कुठून आलाय, आता या आरक्षणाच्या ठिकाणी भेट दिलेली आहे, काय सांगणार आहे?
अ, नमस्कार, मी पिंपरी चिंचवडमधून आलेली आहे. अ, खरं तर Manoj Jarange पाटलांचं हे आमरण उपोषण आहे, ते खरंच त्यांना मी सलाम देते की कारण त्यांनी हे आमरण उपोषण हे मराठ्यांसाठी केलेलं आहे, मराठा समाज एकत्र येण्यासाठी केलेलं आहे. आज एवढा सगळा मराठा समाज एकत्र झाला आहे ते फक्त मनोजदादांच्यामुळे. आणि एक अन्नाचा कण न घेता, पाण्याचा थेंब न घेता चार दिवस उपोषण केलेलं आहे. ह्या अशा वातावरणात साधा आम्ही नुसतं इथं भेट द्यायला आलो तर आम्हाला दोन मिनटं पण चैन पडत नाही, पण ती व्यक्ती आज आरक्षणासाठी, मराठाच्या समाजासाठी तिथं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिथं आपलं आमरण उपोषण चालू ठेवलेलं आहे. कधी येईन ह्या राज्य सरकारला जाग, कधी येईन ह्या सरकारला कळेल मराठ्यांची वेदना. आजपर्यंत मराठा समाज गप्प होता की आजपर्यंत मराठा समाज गप्प होता की कधी ना कधी आमच्या आमचा न्याय होईल, कधीतरी स सरकार आमचा विचार करेल. पण आता खरी ती वेळ आलेली आहे की सरकारला जाग करण्याची. आज सरकार झोपलेलं आहे, त्यांना वाटतं ह्यांच्यापाशी जमीन जुमला आहे, सगळं काही आहे, पण तो जमीन जुमला त्यांनी नागरिकांसाठी ह्याच्यासाठी सगळं घेतलेलं आहे. आज ज्या समाज मराठा समाजाकडं शेती नाही आहे, कोणती उत्पन्नाची साधनं नाही आहेत, त्यांनी काय करायचं? हा मराठा समाज आता उपाशी मरतोय. तर त्याच्यासाठी खरंच मनोजदादांचं हे जे क्रांतिकारी रूप आहे, मी खरंच त्यांना सलाम करते. आणि मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही एवढ्या लांबून एवढ्यासाठी चालवलं आहे की आजपर्यंत कुणी कोणाला साथ दिलेली नाही, पण आता साथ देणं गरजेचं आहे आणि ती साथ आम्ही कायमस्वरूपी Manoj Jarange पाटलांना देणार आहे. एक मराठा.
बांधवांनो, या ठिकाणी बघितल्या या भावना आहेत प्रत्येक गावगाड्यातल्या मराठ्यांच्या आणि इथं आल्यानंतर हे सर्व चिमुकले वारकरी आपल्याशी संवाद साधलेला आहे. कारण आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रयत्न करू, शब्दचे आमुच्या जीवीचे जीवन, शब्द वाटू जन धनलोका. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आल्यानंतर हे सर्व वारकऱ्यांच्या सोबत आपण संवाद साधलेला आहे. आणि एकीकडे या ठिकाणी जर बघितलं आता एक भगवं वातावरण निर्माण झालेलं आहे, ते सुद्धा एक समतेचा विचार घेऊन या ठिकाणी आलेलं आहे. काय सांगणार आहेस?
रामकृष्ण हरी. आम्ही सासवडपासून आलोय, परंतु आम्हाला सकाळपासूनही पाहतोय, काही दिवसांपासून पाहतोय की का आपले मराठे आज सगळ्यांसाठी लढतायत, आपल्या सर्व मराठ्यांसाठी लढतायत. आम्हाला असं म्हणायचंय की आपण कॉलेजमध्ये नव्वद टक्के पडलेल्या आपल्या मराठ्यांना, नव्वद टक्के पडलेल्यांना सुद्धा हातापाया पडून सुद्धा त्यांना कॉलेजमध्ये घेतलं जात नाही आणि दु- दुसऱ्या जातीतल्या लोकांना घेतलं तेराशे रुपयातच भरून घेतलं जातं. असं का?
नक्कीच खरं बघितलं तर हे एक शैक्षणिकदृष्ट्या जर बघितलं तर आम्हाला नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क पडले तरीसुद्धा आमच्याकडून फीस आकारली जाते, जी की लाखाच्या घरामध्ये असते. आणि त्याच ठिकाणी जर इतर कुणी बांधव असेल तर त्याला तेराशे, पंधराशे, चार हजार, पाच हजार अशा फीस आकारल्या जात आहेत. ह्या भावना ह्या लेकरांच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत.